पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल वन भारत. ठाण्याच्या घोडबंदरकडे जाणाऱ्या महामार्गावर ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयासमोर आरोपी आकाश कुमार पवार याने एकतर्फी प्रेमातून नकार देणाऱ्या मृतक तरुणी प्राची विकास झाडे या तरुणीची धारदार हत्याराने सपासप वार करून हत्या केल्याची घटना चार ऑगस्ट दोन हजार अठरा रोजी सकाळी अकरा वाजण्याच्या सुमारास घडली. सदर प्रकरण अंतिम सुनावणीसाठी ठाणे सेशन न्यायालयाचे न्यायमूर्ती एस बी अग्रवाल यांच्या दालनात सुरू होती. सरकारी वकील ए पी लाडवंजारी यांनी तब्बल एकवीस साक्षीदार तपासले. नौपाडा पोलिसांनी परिस्थितीजन्य पुरावे न्यायालयात सादर केल्यानं न्यायमूर्ती अग्रवाल यांनी आरोपी आकाश पवार याला दोषी ठरवत आजन्म कारावासाची शिक्षा आणि पन्नास हजारांचा दंड अशी शिक्षा ठोठावली. या प्रकरणात न्याय मिळवण्यासाठी वरिष्ठ वकील दरम्यान सिंग बिष्ट यांनी विशेष सहकार्य केल्याचं मृतकाचे वडील विकास झाडे यांनी सांगितलं.